गणेश विसर्जनानिमित्त परभणी शहरात मिरवणूक काढण्यात आली होती आणि या भव्य मिरवणुकीत विविध गणेश मंडळ सहभागी झाले होते. परभणी शहरात विविध ठिकाणी विविध मंडळांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात आला. गणेश विसर्जनानिमित्त परभणी शहरातून मिरवणूक काढण्यात आली. अष्टभुजा मंदिर परिसर ते क्रांती चौक आणि शिवाजी चौकापर्यंत विविध गणेश मंडळांच्या मिरवणुकीत सहभाग होता. अनेक गणेश मंडळांनी आकर्षक असे देखावे सादर केले. विविध मंडळांच्या माध्यमातून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी अन्नदान तसेच फराळ आणि चहा पाण्याचे स्टॉल लावण्यात आले होते. शिवाजी चौकात भाविक भक्तांसाठी मोफत अन्नदान कार्यक्रम घेण्यात आला. क्रांती चौक परिसरात मागील 10 वर्षांपासून मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या भाविक भक्तांकरिता मोफत चहाची व्यवस्था करणारे गोविंदा मित्र मंडळाने यंदाही उत्कृष्ट व्यवस्था केली होती. परभणी शहरातील अनेक वर्षाची परंपरा असलेल्या देशमुख गल्लीतील मोठा मारुती संस्थांचा गणेश मंडळाचा आकर्षक देखावा सोबत वारकरी संप्रदायाच्या विठुनामाचा गजर, शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक सर्वांचं आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. लायन्स क्लबच्या परभणी मेन्स माध्यमातून रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असा संदेश देणारे फलक हाती घेऊन रक्तदानाचं महत्त्व सांगत सामाजिक संदेश देण्यात आला. तर 5000 रक्तदात्यांच्या वतीनं महारक्तदान शिबिर घेण्याचा संकल्प आहे. तर परभणी शहरात अतिशय शांततेत आणि उत्साहात गणेश विसर्जन मिरवणूक संपन्न झाली आहे.
अतिशय उत्साहात गणरायाला निरोप देण्यात येत आहे. परभणीच्या शिवाजी चौकामध्ये अतिशय उत्साहात परभणी शहरातील नागरिक इथे आपल्या गणरायाला निरोप देण्यासाठी आले आहेत. अनेक वर्षापासून परभणी शहरातील हे तरुण मिळून अन्नदानाचा आणि मिठाईचा कार्यक्रम ठेवत असतात. विविध क्षेत्रातील उद्योग क्षेत्रात कार्य करणारे अनेक तरुण आहेत, बोलूया त्यांच्याशी. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम चॅनलच्या वतीने आपल्याला गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. आजचा या वर्षीच्या 10 दिवसाचा गणेश उत्सव उत्साहात पार पडला. दरवर्षी शिवाजी चौकामध्ये आपले सगळे बांधव येतात, गणरायाला निरोप देण्यासाठी उत्साह असतो. आपल्या वतीनं कसा उपक्रम घेण्यात येतो?
आमच्या वतीने प्रत्येक वर्षी शिवाजी चौकामध्ये कुंजबिहारी ग्रुप आणि राजस्थानी मित्रमंडळ, शिवाजी चौक मित्रमंडळ ह्याच्या वतीने आम्ही पूर्ण अन्नदानाचा कार्यक्रम करतो.
किती लोकांसाठी केलेला आहे?
मागील 10 वर्षापासून हे कंटिन्यू चालू आहे. रामनवमी आणि अनंत चतुर्थी त्या दिवशी आम्ही हे कार्यक्रम घेतो. त्यामध्ये अन्नदानाचं म्हणजे खिचडी, पुरी भाजी त्याचं आम्ही तिथं वाटप करतो पूर्ण गणेश भक्तांना.
म्हणजे सामाजिक सलोखा राहावा, बंधुभाव राहावा यासाठी गणरायाला आपण प्रार्थना करूया की सलोखा कायम राहावा, शांतता राहावी. कसा प्रयत्न आहे आपल्या मित्रपरिवाराच्या वतीने अजून सुद्धा गणरायाच्या या निरोपाप्रसंगी?
निरोपाप्रसंगी गणरायाच्या बोला सर.
रिते रिते सर बोलतात. आपलं
सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आणि सामाजिक चळवळीत कार्यरत असणारे माजी नगरसेवक आहेत मनपाचे.
बूम बूम खाली बूम. जनसेवक.
बोलूया त्यांच्याशी. रितेश सर, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद सर.
काय सांगता आजच्या या प्रसंगात?
तर आज गणरायाला आपण निरोप देतोय, सासुण्याला आपण निरोप देतोय, पण ते निरोप देण्यासाठी परभणी शहरातील हजारो नागरिक, माता भगिनी, मुलं आज रस्त्यावर असतात. त्यांना कुठेतरी आम्हाला सेवा त्यांची घडावी म्हणून आम्ही मागच्या 10 वर्षापासून दरवर्षी इथं अन्नदानाचा कार्यक्रम घेतो. जवळपास 5 क्विंटलची आम्ही पुरीभाजी इथं वाटतोय. जवळपास 8-10 हजार लोकांनी खावं दरवर्षी आमचा हा मानस असतो.
कोणकोणते पदाधिकारी नावे आपण सांगाल त्यांना?
सर्व आमचं राजस्थानी मित्रमंडळ आहे, कुंजबिहारी ग्रुप आहे, शिवाजी चौक मित्रमंडळ आहे, सगळ्यांच्या वतीनं की 40-50 जण आम्ही आहोत.
अच्छा
सगळ्यांच्या वतीनं दरवर्षी हा कार्यक्रम इथं असतो.
रितेशजी, काय वाटतं परभणी शहरातली शांतता, सामाजिक सलोखा, धार्मिक एकात्मता राहण्यासाठी कसा बंधुभाव असला पाहिजे आणि कसा निरोप गेला पाहिजे?
निश्चितच काल ईद होती, आज गणरायाला आपण निरोप देतोय. निश्चित सामाजिक सलोखा राहावा, सगळ्यांनी बंधुभावाप्रमाणे राहावं, सलोख्यानं राहावं, एकमेका शांतीनं राहावं, ही आमची इच्छा आहे.
खूप खूप शुभेच्छा आपणास.
धन्यवाद आपल्या. धन्यवाद.
गणेश उत्सवाचा आज विसर्जन मिरवणूक होत आहे. मोठा मारुती संस्थानाचा असणारा अतिशय अनेक वर्षापासून परंपरा असणारा हा मोठा मारुती गणेशचा उत्साह. या अध्यक्ष आहेत गणपती मंडळाचे अरविंद काका देशमुख. बोलूया काका देशमुख, आपण खूप छान उत्साहामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. आज विसर्जन मिरवणूक आहे, सगळ्यांना काय सांगू इच्छिता?
आज गणेश भक्तांना एक सांगतो की आज गणेश विसर्जन फार दुःखात राहिले. आज 11 दिवसाचे आम्ही विधिवत पूजा वगैरे करून आज आपल्याला गणपती बाप्पा सोडून पुढच्या वर्षी लवकर या म्हणून आम्ही एक संदेश आज सगळ्याला देऊन जातो. आज गणेश विसर्जन असल्यामुळे सर्वजण हर्ष उल्हासात सर्व गणपती बाप्पाला, मिरवणुकीला आणि सर्व भक्तांना माझ्या आज विसर्जनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
विघ्नहर्त्या चरणी प्रार्थना कराल का आपण? सामाजिक सलोखा, शांती, बंधुभाव हा टिकून राहावा परभणी आणि एकच.
नक्की मी सर्वांना, सर्व हिंदू आणि मुस्लिमांना असाच सद्भावना म्हणजे सर्व एकत्रित राहावं आणि असंच सर्व एकत्रित कार्य करून सर्वांना एक चांगला संदेश जावं ही माझी नम्र विनंती. आणि आज हे मानाचा गणपतीची परंपरा फार 100 वर्षापूर्वीची आहे, ती आज आम्ही पुढे नेत आहोत. अशीच परंपरा ईश्वरानं आम्हाला अशी शक्ती द्यावं आणि गणपती बाप्पाला जाण्या विसर्जना दिवशी आम्हाला पुढच्या वर्षी लवकर या.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.